नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
तालुका पेन्शनर संघटनेतर्फे बावीसकर सर ही सदिच्छा रसिकी शुरू करेंगे शुरू.
येते त्यांचं अभिनंदन करण्यासारखं आहे आणि त्यांचं कार्य हे जे सबनीसचं जे कार्य आहे किंवा सबनीसच्या टीमचं जे कार्य आहे ते वाखाणण्यासारखं असल्यामुळेच लोक पुन्हा पुन्हा त्यांना निवडून देत आहेत. तेव्हा असंच कार्य त्यांनी यापुढे करावं अशा प्रकारची आशा मी बाळगतो आणि माझे निवेदन संपवतो. धन्यवाद.
त्यांनी दिली आणि त्यांनी निवडून दिलं म्हणूनच आम्ही निवडून आलो. तर त्यांची थाप, तुमची थाप, हा.
हे त्याचे कारण आम्ही शोधतो आणि त्या कारणाच्या अगदी बुडाशी जातो आणि विदाऊट एनी मेडिसिन आम्ही पूर्णपणे लोकांना बरे करतो. आतापर्यंत जवळजवळ चार ते पाच हजार लोक माझे माझ्याकडून बरे झालेले आहेत. आणि याशिवाय दुसरं शिक्षक आपले हे तयार झालेले डॉक्टर्स आणि त्यांनी स्वतःचे सेंटर टाकलेले आहेत. डॉक्टर आहे की जो दीड लाख रुपये दर महिना कमवतो या विदाऊट एनी ओपीडी आहे औरंगाबादमध्ये. तर अशा प्रकारचं सामाजिक कार्य चालू आहे. तर माझा नंबर आहे nine eight nine eight nine zero nine zero पुन्हा नाईन झिरो दोनदा nine zero nine eight nine zero nine zero double seven five six five six. नेहमी आपल्या जे मुलांना शिकवलं जातं त्याच्यामध्ये ॲक्युप्रेशरचं त्यांनी.
व उपस्थित सर्व पेन्शनर बंधू भगिनींनो, औरंगाबाद जिल्हा पेन्शनर असोसिएशन छत्रपती संभाजीनगर हे नेहमीच सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर राहिलेलं आहे. कोरोना काळामध्ये देखील आपण जिथं जात नव्हतो तरी पण पावणे तीन लाख रुपये मुख्यमंत्री सहायता निधीला दिलेले आहेत आपण. आणि तसंच सबनीस सरांनी सांगितलेलं आहे की आपण दोन ऑक्टोबरला कार्यक्रम घेतो, वक्तृत्व स्पर्धा, आणि त्यामध्ये पाच बक्षिसं देतो आपण विद्यार्थ्यांना, जे पहिले आले, पहिला, दुसरा, तिसरा आणि दोन उत्तेजनार्थ. तसंच सुक्रे माझे विद्यार्थी आहे, डॉक्टर सुक्रे सरांनी जे आपला हॉल फुकट दिला, तर आपण त्याची म्हणजे पूर्ण फुलाची पावती म्हणून जी व्हीलचेअर आहे ती व्हीलचेअर जवळजवळ.
डॉक्टर अरविंद देशमुख सर यांच्या सहकार्याने आणि यांनी धन्यवाद. आता आपण पुढे स्वागताच्या कार्यक्रमाधिकाऱ्यांचं स्वागत व्यासपीठावरील सन्माननीय अतिथी यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते. तर आजचे आपले अतिथी आहेत, म्हणजे आपल्याला सरांनी सांगितलं मी अचानकच आलो है ना, ते आधी म्हणाले बिनबोल आहे, नाही असं नाही, उलट तेच छान झालं.
तर ते आपल्याला पूर्ण वेळ लाभले. तर माननीय श्री क्षीरसागर सरांना मी अशी विनंती करते की त्यांनी पुढील सत्कार त्यांनी करावे. स्वागत. मृदू स्वभाव, चपळता, सदस्य म्हणून सदका स्नेहाचा दरबार अशा श्रीमती रजनी नागोजी यांचा सत्कार शिवाजी सुक्रे सरांनी केलेलाच आहे. त्यानंतर स्त्री शक्तीचा तेज विचारांची दिशा, त्यांच्या कामगिरीची विशेष निशा अशा नवनियुक्त सदस्या श्रीमती प्रमिला कुंभारे यांचं स्वागत सरांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते.
थोडं प्लीज. हा, यस, रेडी. तुम्ही पण आहे का सदस्य? मग इकडे येऊन जा. सदस्य हा, मग नका लपू. हा, मग ठीक आहे, साईड या. सर्वांनी समोर पहा. यस, रेडी.
धन्यवाद.
थांबा, गडबड नका करू.
बाबा तुम्ही इकडे आणि दास या.
नाही बसून जा खाली, तिकडे खो- टेबलावर बसून जा.
हम्म, ओके.
पेन्शनर असोसिएशनची दोन हजार पंचवीस दोन हजार तीस या ठिकाणी निवडणूक झाली. निवडणूक अधिकारी प्रभाकरराव तरटे, त्यानंतर दिने देशमुख, अनिल देशमुख या ठिकाणी या ही निवडणूक पार पडली. यावेळेला आम्ही या निवडणुकीला पाच वर्षासाठी धर्मादाय आयुक्ताकडे घटना दुरुस्ती केली. नंतर ही पाच वर्षाची झाली. आमच्या या टीममध्ये सर्व पेन्शनर कार्यकारिणीतले सर्व सहकार्य करतात, लोकांचे प्रश्न सोडवतात. महाराष्ट्रात नंबर एक संघटना आपली आहे आणि यामुळे आम्ही आता चौथ्यांदा परत आम्ही निवडून आलेलो आहे. लोकांना आमच्यावर विश्वास टाकलेला आहे. आता त्यांचे प्रश्न आहेत ते लवकरच आम्ही सोडवणार आहोत. एकोणीस तारखेला दिल्लीला अर्थमंत्रीबरोबर आमची मीटिंग आहे. एकोणीसला मी जाल जुलैला तिथं जाणार आहे. असेच प्रश्न सोडवतो. तुमचे प्रत्येक पत्रकाराचे नेहमी नेहमी आमच्याशी प सा साथ देतात, प्रश्न सोडवतात, प्रत्येक बातम्या प्रसिद्ध करतात. त्याच्यामुळे शासनावर दबाव येतो, आमच्या पेन्शनरचे प्रश्न मार्गी लागतात. असंच आपलं सहकार्य राहावं हीच मला विनंती. बाकी धन्यवाद.
सर, पेन्शनरांचे प्रश्न दिवसेंदिवस वाढत आहे, सरकार त्याकडे दुर्लक्ष करतं असं वाटतंय का?
पेन्शनरचे प्रश्न जे जु नवे पेन्शनर आहेत दोन हजार बारा त्यांचा अजून मंजूर झाला नाही पाच नंतरचा, त्याचा प्रश्न आहे. बाकी जे पेन्शनरचे पेन्शन आहे ते तीसच्या एकला सुट्टी आली तर एकतीसलाच जमा व्हायला लागली. ट्रेजरीत चाळीस हजार पेन्शनर आहे, जिल्हा परिषदला तीस हजार पेन्शनर आहे, पण ला सगळ्याची एक ते पाचमध्ये पेन्शन व्हायला लागले. सतत तुमचं पत्रकाराचं याच्यावर शासनावर लक्ष असतं, आम्ही पण पाठपुरावा करतो. पेन्शन सध्या तरी वेळेवर होते आहे. आधी ना याच्यानंतर बाकीच्या गोष्टी आहेत ते तुमच्या सांगत जाईल. नागपूरहून आल्यानंतर तेव्हाच आपण पत्रकार
आपण जी नवीन कार्यकारिणी जाहीर केली, नवीन कार्यकारिणी काय काय नवीन उपक्रम हाती घेण्यात येणार आहे?
उपक्रम हे पेश प्रश्न सोडवणे, विविध कार्यक्रम घेणे, त्या शासनापर्यंत दरबारी जाऊन हे प-, प्रश्न मांडणे, जे काही नवीन आता आहे ते काही योजना ते आम्ही हे करणार आहेत. सगळ्या टीमचं सहकार्य आहे, सगळ्या अध्यक्षाचं सहकार्य आहे, पूर्ण सभासद आठ हजाराचं सहकार्य आहे. कुठलाही वाद नाही, कुणी काही नाही. जो माणूस त्यानं दिला तोच माणूस आम्ही घेतला. आम्ही सांगितलं आधी मला जे माणसं पाहिजे तेच घेणार, ते घेतले आणि बिनविरोध झाले. याचा सहकार्य. धन्यवाद सर.
चालेल, आपलं नाव सांगा सर.
वसंत चंद्रशेखर सबनीस, अध्यक्ष तथा विभागीय उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य पेन्शन पुणे.